उनाड वारा. फिरत होते रानमाळी करी उल्हासित थंड वारा. देई स्फूर्ती तना मनाला आनंददायी निसर्ग सारा. डुलत होती रोपे तरू वाऱ्याच्या लयीत तालात. भासे पर्णे वाजवी टाळ्या मन गुंतले रम्य निसर्गात. क्षणात आला उनाड वारा, पाहता पाहता सुसाट झाला. खट्याळ दावी खट्याळपणा, कशी सावरू मी पदराला. मन पडले विचारात थंड मंद झुळूक कशी, वाटे सदा हवी हवीशी, कानी कुजबुजते जशी. फिरत राहिले रानमाळ, रान फुले फुललेली मोहक, हसून जणू खुणावी डोलत, रंगी विविध चित्तवेधक. धन्यवाद मित्रांनो. ही कविता होती वैशाली वर्तक यांची अहमदाबादहून. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.